क्या हुआ तेरा वादा म्हणण्याची आली तुंगत ग्रामस्थांवर वेळ. प्रवेशद्वारावर अतिक्रमण, वाढलेले अवैध धंदे यामुळे ग्रामस्थात संताप. निवडणूकपूर्व काळात दिलेला वचननामा गृहीत धरून तुंगत गावचा विकासात्मक चेहरा बदलणार या अपेक्षेने गावकऱ्यांनी सत्तांतर घडवून आणले. मात्र ग्रामपंचायत सत्तांतरानंतर 2.5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला तरी ठोस असे काम न होता उलट अवैध व्यवसायाला चालना दिली जात असल्याने क्या हुआ तेरा वादा म्हणण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे. राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या तुंगत या ठिकाणी अनेक समस्यांचा सामना गावकऱ्यांना करावा लागत असून प्रवेशद्वारच अतिक्रमण आणि चिखलयुक्त रस्त्यामुळे खराब स्थितीत आहे. यासह अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी प्रयत्न करणे तर दूरच, परंतु नवीन दुकाने चालू करण्याला प्रोत्साहन दिले जात असल्याचे प्रकार घडत आहे. यामुळे शेजारच्या काही ग्रामपंचायतीचा आदर्श घेऊन तुंगत ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी काम करणे आवश्यक आहे. विविध समस्यांनी ग्रस्त तुंगत गावकऱ्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाचे कार्यपद्धतीवर रोष व्यक्त केला आहे.
मी विजय सुरवशे, तुंगत ग्रामस्थ. गावामध्ये 35 वर्षात प्रकाश तात्या पाटील यांनी गावामध्ये चांगल्या प्रकारे कामं केली आणि आता ह्या गेल्या पंचवार्षिकला की गावामध्ये काहीतरी चांगला अजून हुशार सरपंचाच्या हस्ते काहीतरी चांगला गावाचा विकास होईल म्हणून गावकऱ्यांनी नवीन सरपंच रणदिवेंना केलं आणि आता ह्या 3 वर्षामध्ये गावामध्ये निधी आला पण कामं कुठली चांगली झाली नाही. ती आमच्या तिथला खोलवाट्याचा एक रस्ता केला आणि गेल्या वर्षी केला आणि आता ह्या पावसाळ्यात त्याच्यावर मुरुम बी नाही दिसला आणि खडी बी दिसली नाही, ती गेला. मशानभूमीची परिस्थिती तशीच आहे. शिवालय काढू आणि शिवालयाच्या ठिकाणी चांगलं बांधकाम करू म्हणून सरपंचाने आश्वासन दिलं होतं, पण 3 वर्षात काय नाही, शिवालय आहे असंच आहे. शिवालयाच्या तिथून ग्रामपंचायतपर्यंत रस्त्याचं काम चांगलं करतो म्हणून असा वचननामामध्ये सरपंचांनी सांगितलं होतं, पण ती काय काम झालं ना आहे असा त्या रस्त्याची अवस्था तशीच आहे. दुसरी गोष्ट, आपल्या बाजारतळामधील अतिक्रमण ही आम्ही बाजार भरवून जवळजवळ 10-15 वर्ष झाली. आम्ही त्याचा पाठपुरावा करून प्रत्येक वेळेला प्रत्येक ग्रामसभेमध्ये सांगितलं की अतिक्रमण काढा, गावामध्ये बाजारामध्ये लघवी तिथं कचरा टाकते ती, त्यासाठी मागणी केली. पण सरपंचांनी काय आतापर्यंत निवडून आल्यापासून काय त्या बाजारतळासाठी कुठला निधी किंवा कुठलं काम किंवा कुठं काय सोय ही काय केली नाही. म्हणजे पहिला सरपंच देवळात आणि आताचा सरपंच घरी म्हणल्यासारखं काम झाले. आताच्या सरपंचाने काय गावामध्ये काम आतापर्यंत काय निधी आलाय पण ती सगळी अशी किरकोळ कामं करून ठेवली, ती कुठलं काम व्यवस्थित झालं नाही.
स्टँड ते मंदिर ही जी मधला जी रस्ता होता त्या रस्त्यासाठी त्यांनी पहिल्यांदा वचननामामध्ये सांगितलं होतं की गावकऱ्यांना आम्ही पहिला ती रस्ता करणार. गावामध्ये जे चांगल्या पद्धतीनं जे ग्रामपंचायतच्या जी काय गोष्टी आहेत त्या मग थकबाकी असेल ही भरेल त्याला पिठाची गिरणीमधनं त्यांच्या स्वतः ग्रामपंचायतच्या मार्फत त्यांनी दळण फुकट देणार. घंटा गाडी आणतो म्हणले, नुसती गाडी आणली आणि झाडाखाली लावून आहे, त्या गाडीचा कुठं उपयोग नाही. कुठल्या गल्लीत फिरली किंवा कचराकुंडी कुठं, कचराकुंडी काय त्यांच्या त्यांच्या मार्फत त्यांनी आणल्या होत्या, पण काय केलं, दारू धंदा मावा विकणाऱ्याच्या टपरी पुढं त्यांना दिल्या, पण सर्वसामान्य ग्रामस्थांना ज्याला अडचण आहे कचरा टाकायची त्यांना काय मिळलं नाही त्या.